व 14वा अध्याय वाचणार आहोत. गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज भक्तवत्सल शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात गोते, गण गण गणात गोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. गकार गजाननाचा हा प्रथम वर्ण मंत्राचा, स्पर्श होता सद्भावनेचा प्रगटतो गजानन. नकार शुद्ध ज्ञानाचा, सूर्याग्नी हा प्रकाशाचा, तेने नाश अज्ञानाचा होई समस्त तत्काळ. गकार इति वर्णाचा अर्थ असे समुदायाचा, जागवा भाव मूळचा शरण जारे गजानना. नकार स्पर्श उत्पत्तीचा, उद्भाव जिथुनी जीवांचा, त्या तेजोमय चैतन्याचा गर्भ जाना सुजन हो. ग गरजे गणपतीचा, अधिपती हा गणांचा, उद्भाता हा ज्ञानाचा, मूळ तत्व हाची असे. ना नकार मात्रा प्राणाची, उत्पत्ती जेथून विश्वाची, ओळख ठेवा ब्रह्माची, हेची सांगे अधिपती. त तकार तमो गुणाचा, त्याग करा षड्रिपूंचा, तेने उद्धार या जीवांचा होईल सांगे गर्जुनी. बो बकार बळवंत जाहला, तेने वाचा आली जीवाला, सामर्थ्य देई जीवेला, उगम शब्द ब्रह्माचा. ते तकार तो शेवटचा, हीच असे पूर्ण वाचा, होई नाश मायेचा या मंत्र उच्चारणे. नवाक्षरी हा मंत्र सत्य, जपेल जो अहोरात्र, तो पैल जाईल निश्चित या भव सागरातुनी. जय जय ब्रह्मांड दिश स्वामी समर्थ गजानन महाराज की जय.
अध्याय 13वा. जय जयाजी शिवनंदना, प्रेमे पूजून तुझिया चरणा, हात जोडून करतो प्रार्थना, प्रसन्न व्हावे मजवरी. तुला नमितो माय शारदे, कार्य हेची पूर्ण होऊ दे, तुझा कृपा प्रसाद लाभू दे या अज्ञानी बालकासी. सद्गुरु राया कृपामूर्ती, वर लाभू तुझा मजप्रती, तुझीच प्रेरणा पुढत पुढती मार्गदर्शक होऊ दे. त्यावेळी तो शेगावात चालला होता नवा मठ, परिकाम चाले संथ, गती नव्हती त्या कामा. आपण समक्ष जाऊन तेथ पाहणी करावी प्रत्यक्ष कामात, आडकाठी दूर क्षणात होता गती येईल. मग ऐसा विचार करून स्वामी चढले रेतीच्या गाडीवर. गाडीवान तो झाला दूर, विनम्र भावे झडकरी. त्यासी म्हणती श्री समर्थ, बाप्पा तू बैस निश्चित, आम्हा परमहंसा प्रत नाही भेदा भेद रे. तेव्हा हासोनी बोलिला सत्वर, समर्था धन्य तुझी थोर, परी मी तुमचे समोर बसणे देवा उचित नव्हे. तुम्ही माय बाप थोर, मी शिष्य तुमचे लेकरू, लेकराने थोर समोर बसणे देवा योग्य नसे. तेने होई तुमचा अपमान, शिष्याने ते असावे लीन, राहावे चरणी हात जोडून, हाच आदर्श हनुमंताचा. ऐकून ऐसी त्याची वाणी, समर्थ संतोषले मनी, म्हणती जैसे येईल मनी तैसे करी तू बाप्पा. ही गोष्ट का वर्णिली येथे, समजोनी घ्या हो प्रिय श्रोते. साध्या साध्या गोष्टीतही असते संतांची शिकवणूक. गुरु शिष्याचे नाते कैसे असावे ऐसे नीती सांगतसे, ते कळावया सकलांसे. ही सांगितली खूनबा. कथा सवडत गावच्या भक्तींची, संन्यासी गंगा भारतीची. इच्छा धरून स्वामी दर्शनाची आला तो त्या शेगावी. त्यास कैसे व्हावे दर्शन, तो महारोगी होता दारुण, अंग सर्व गेले नासून, दुर्गंधीची जणू खान. तयाची पाहून ती स्थिती, जन तयाला लांब ठेवती, म्हणती नको जाऊ पुढती, स्वामी पायांशी रे. दुरून घ्यावे लागे दुःखित तयाचे होई मन. तो कर्मासी हात लावून पडून असे महाद्वारी. एके दिवशी मात्र अचानक चुकून या पहारे देख, तो उभा ठाकला स्वामी सन्मुख दर्शनार्थ अभिलाषी. स्वामी पुढती उभा राहून तो घेत असता दर्शन. समर्थांनी चालू केले ताडन फडाफड श्रीमुखा. वरती दिले एक थप्पड, डोक्यावरती अवघड, आणि खा करून बेकडा उघड टाकला त्याचे अंगावर. तोच मानिला त्याने प्रसाद, शरीरी लाविला तो संबंध. तेने तयाचा रोग समस्त बरा झाला तत्काळ. अशी ही समर्थ लीला थोर, महारोगही निमाला खोर. खरोखर भावभक्तीच्या बळावर आरोग्य लाभले तयासी. तो गंगा भारती भाग्यवान, पदरी त्याच्या बहुपुण्य. समर्थ वैद्य भेटला म्हणून निवारण झाले व्याधीचे. समर्थांचा होऊन उतराई, तो पुढती त्यांचे भजन गाई. विनम्र भावे ठेवी डोई पदकमलांवर स्वामींच्या. त्याचा होता गळा गोड, पद पदांतरे म्हणे अवघड. संगीताचे ज्ञान अजोड होते गंगा भारतीला. पुढे जीवनी समर्थ अज्ञाने, मलकापुरी त्याने केले जाणे. तेथे राहून शेवटी त्याने हरिभक्ती ती वाढवली. आता आणखी एक ऐका गोष्ट. मुंडगावचा कोणी भक्त पुंडलिक नामे आचरित दर्शन नेम वारीचा. त्याचा होता नेम एक, प्रत्येक वैद्य प्रख्यात एक. पायी वारीस पुंडलिक जात असे शेगावी. एकदा आले संकट थोर, श्रोते होत्या मुंडगावावर. प्लेग पसरला सभोवर, त्यात गाव सापडले. तोच आला वैद्य पक्ष, जाणे होते वारीस. स्वामींचे दर्शनास परिवाटेत तापे पुंडलिक. काखेत उठली मोठी गाठ, चालता येईना धडवाट. अतीव ज्वर अंगात उठत आला. म्हणे स्वामी महाराज, अंतरवू नका वारी आज. जरी मरण त्या आले मज, तरी दर्शन घेऊन येऊ दे. त्याचा पिता होता बरोबर, व्याकुळ होतसे त्याचे अंतर. तो ने बाळा संकट थोर, ऐसे केले आहे आले हे. बाप म्हणे रे बाळा पुंडलिका, घोडा गाडी नाही करू का? गाडीत बसुनी मार्ग निका, आक्रमावा हे उचित. आता दुसरा उपाय नाही, पायी वारी होणार नाही. ते शेगाव असे दूर पाही. ऐक माझे.
पुंडलिका. त्यावरी तो निस्सीम भक्त पित्या ते काय वदत, पायीच वारी करीन निश्चित व्रतस्थ आहे मी बाबा. आले जरी मजला मरण, पाहू न शकलो स्वामी चरण, तरी हे कलेवर नेऊन श्रीचरणावर घालावे. गजाननावर घालून भार, पुंडलिक चाले हळुवार. गाढ ताप भय अचार जरी ग्रासला तो असे, भक्तीची होती थोर शक्ती, प्रबळ मनोकामना मोठी, वारीची होती त्याच्या चित्ती, साय झाला भगवंता. आला स्वामींचे तो मठात, दुरोनी करी प्रणिपात. तो स्वामी राज काय करत, काख आपुलीच दाबती. इकडे स्वामींनी काख निमाली, प्लेगापासून मुक्ती मिळाली. लागे श्रीचरणा, सर्वांना झाला आनंद. पुंडलिकेचे मायतात. पुन्हा पुन्हा वंदितो समर्थापत, म्हणती स्वामी धन्य तू, तू राखलीस आमुची लाज, वंशाचा दिवा रक्षिला आज. धन्य धन्य हो महाराज, साक्षात शिवशंभो तू. ऐसी ही शेगावाची माऊली, सर्वास दे कृपा सावली, रक्षेल भक्ता संकट काळी, हाची धरा विश्वास. सिद्ध गजानन कृपा सागर, तोषवीत भक्तांचे अंतर, नका राहू हो कुणीही दूर या सिद्ध चरणांपासून. इति श्री गजानन महाराज भक्त विजय त्रयोदशोऽध्याय समाप्त. श्री सिद्धयोगी गजानन महाराज की जय जय जय. अध्याय 14वा. जय जयाजी मंगलेशा, तुझी कृपा परमेशा, झाली मजवर परेशा, म्हणून हे कार्य होतसे. कृपा देवी शारदेची, सफल करी ही पूजा माझी, आस ग्रंथ लेखनाची पूर्णत्वाकडे जातसे. सखा सद्गुरु पाठीशी असता मग चिंता कैसी, तोच प्रेरणा देई खासी या कथा कथनाची. खर्डा नाम ग्रामात त्या वऱ्याड प्रांतात, बंडू तात्या नामे भक्त राहत होता आनंदे. संसार तो करी नेटका, अतिथीस पूजे देखा, अन्न पाणी घाली मुखा, आल्या गेल्या आदरे. अतिथी धर्म पाळता पाळता संसार प्रपंच करीत असता, संपून गेले धनरिते हाता, बसणे बसणे आले नशिबा. तेने झाला दुःखी कष्टी, गहाण पडले घरनी शेती, ना प्रपंच ना परमार्थ.
हाती एकही धड साधेना. वैराग्य आले तया मनी, उठून निघाला प्रपंचातुनी. म्हणे आता हरिद्वार जाऊनी संन्यास घेऊनी राहावे. एक भेटला ब्राह्मण, म्हणे तात्या न जाई त्रासून, जाऊनी तू घे दर्शन शेगावी श्री गजाननाचे. इतके बोलून तो गृहस्थ गुप्त झाला क्षणार्धात. तेने बंडू तात्या मनात घोटाळला बहु असे. म्हणे कोणी का असेना, आपण जाऊ घेऊ दर्शना, नंतर करू पुढच्या गमना, पुढचे पुढे पाहू चला. तो आला शेगावात, उभा राहिला जोडून हात. वदले समर्थ तेव्हा त्या प्रत, नको स्मशान वैराग्य हे. अरे संसारी संकटे येती, म्हणून का कुणी त्यागती. प्रपंचाची गोडी अति, संसारी का वाटतिसे. तुम्ही असोनी संसारी, आठवावा तो श्रीहरी. ज्याचे पुढे संकटे सारी, पळ एकही ना थांबती. नको पळून जाऊस, नको रे जीव देऊस. तू परतोनी जाई घरास, सुखे संसार करावा. तू मांडलास ना संसार, कांता ही केलीस सुंदर. तुझ्या पदरी पोरे सुकुमार, त्यांचा विचार करी बाप्पा. संसार हा असे कर्मयोग, तो साधावया चांग. हरिभक्तीची गाय दोहवावी निशिदिनी. बाप्पा तुझ्या मळ्यात एक भाबुळीचे झाड निश्चित, तेथे आहे म्हसोबा दैवत. खरे नाहे बंडू तात्या, त्याच म्हसोबाचे सन्निध धन आहे अगणित. 3 फूट जमिनीत खोदून पाही रात्रीला. जमीन खोदावी एकट्यानी, नको सोबतीस अन्य कोणी. धन मिळेल ते तुझ लागोनी, घेऊन जा रे तुझ्या घरी. त्यातील थोडे थोडे कर्जदारा देऊनी सावरी सारा पसारा, आणि उरलेले संसारा लावून या सुखी राहा. आता न करी कधी उधळण, येऊन पुढे राही जपून. जोवरी धन तोवरी जन, याचा विचार करी नीट. महाराज जे जे काही बोलले ते ते अवघे सत्य जाहले. म्हसोबाजवळ धन सापडले बंडू तात्यास मळ्यात. तेने तो आनंदून करी श्री गजाननाचे भजन, वारंवार करी वंदन. म्हणे संकटी रक्षी तू देवा. पुढे येता शेगावात तेने वंदिले सद्गुरुनाथ. भंडारा केला मोठा तेथ, दान दक्षिणा देऊनी. काही काही समयास समर्थ समाज वित भक्तास, परी ते ते न ऐकती त्यास, अनुभव प्रचिती येत असे. ऐसेच एकदा चार भक्त चंद्रभान मारुती बजरंग बंकट निघाले नर्मदा स्नानाप्रत सोमवती अमावस्येला. ते आग्रह करीती स्वामींना, स्वामी चलावे नर्मदा स्नाना. स्वामी म्हणती ना बाबांना, मजला आग्रह करू नका. परी ते न ऐकती चौघे जण, म्हणती चलावे आपण. समर्थ म्हणती समजावून, वृथा हट्ट धरू नका. ऐसे उभयंता झाले बोलणे, आले सारे यात्रे कारणे. तेथे त्यांना समर्थानी दाखविली प्रचिती पहा. रस्ता नसे गर्दी फार, म्हणून नाव केली साचार. नर्मदेत नाव येता मध्यावर, आपटली एका खडकावरी. तेने मोठा आघात झाला, मोठे भोक पडले नावेला. अवसर मिळाला पाण्याला, नावे माझी शिरण्यास. तेने घाबरले चौघे जण, म्हणती आता आले मरण. धरिते झाले स्वामी चरण, वाचवी म्हणती गुरुराया. आम्ही खरे खरेच अपराधी, ऐकले नाही आपुले आधी. त्याचे फळ तत्काळ विधी देती झाली आम्हा ते. दयाळा येथून मात्रा पुढे, आम्ही न वागू वेडे वाकुडे. आमची सर्व खोड मोडे. तेने संतोष झाला स्वामीस. नर्मदेस माते पैल तिरी ते आम्हास, हात देऊनी माऊली. स्वामी प्रार्थना नव्हे आद्या ती, ऐकून नर्मदा आली वरती. कोळीनीचे धरोनी ती, नाव लावली पैलरित्ता. उघड उघड हा दृष्टांत, चौघे जण ते डोळा पाहत. स्वामी महिमा कळला अगाध, नम्र झाले चरणासी. तेथून पुढे भक्तजन कधी न मोडती स्वामी वचन. स्वामी आज्ञा मानिती प्रमाण, कदा न ती उल्लंघती. ऐसेच काही दिवस गेले, सदाशिव वानवळे दर्शनास आले. तेव्हा स्वामी होते बसले शिष्यांसमवेत भोजनाना. सदाशिव रंगनाथ वानवळे शिष्य माधवनाथांचे भले. त्यांना पाहुनी समर्थ आनंदले. आठवण झाली बंधूंची, तोच अदृश्य रूपे माधवनाथ आले तेथ भोजनाप्रत. परी न दिसती ते कोणाप्रत, एका समर्थान वाचुनी. माधवनाथ योगी प्रख्यात, नांदत होते माळव्यात. योगी भेटती योग्याप्रत. ऐसेच अदृश्य रूपाने समर्थानी माधव शिष्यांना होते बसवले भोजना. भोजन करोनी परतताना दिला विडा एक हाती. हा विडा द्यावा माधवनाथा, जे भोजन करून गेले आता त्यांचा विडा राहिला होता, तो दिला तुमचे हाती. माधवनाथ आले भोजना, परी न दिसले तेची कोण. आपला सद्गुरु आपणा दिसेना, भ्रमित झाले सदाशिव. परी ते मुखे काही न बोलले, वंदन करून स्वामीस निघाले. विडा शेगावीचा घेऊन बले, परत आपुल्या गुरुगृही. वानवळे आले आश्रमात, विडा दिला गुरूंचे हातात. आणि घडला जो वृत्तांत, निवेदन तो केला. हात जोडून करती प्रार्थना, गुरुराया मज खरे सांगाना. तुम्ही आला का गजानना भेटण्यास ते शेगावी? हा एकोणी शिष्याचा प्रश्न, नाथ सांगती समजावून. गण आहे रे हे योगदान, योगज्ञान संत सत्यवाणी समर्थांची. तुम्हा जे कथिले गजाननाने, त्यात असत्य काही न जाणे. आम्ही गेलो भेटी करणे शेगावी त्या बंधूंच्या. आपण इकडे मज देतो विडा, तुम्हा प्रसाद देतो थोडा. नका चालू अकलेचा घोडा, हे ज्ञान गूढ असे. भिन्न जरी का शरीरे दोन, परी आमुचा एकच प्राण. ही खून घ्या रे ओळखून, तरी सकळो येईल. साधू संत भेटीच्या त्या कळती सुज्ञ जना. एरवी वाटे सामान्यांना हा अघटित चमत्कार. संतास जाना प्रति परमेश्वर, ते चालते बोलते ईश्वर. तुम्हा आम्हा हिता खातर अवतार घेती जगतात. त्या संतास जाणून शरण, सार्थकी लावा हो जीवन. ना तरी जन्म मृत्यू फिरून फिरणे लागे पुन्हा पुन्हा. संत कृपेचा मेघ वर्षता, सौख्य संपदा येते हाता. संशय मात्रे दूर राहता, नरोटीच ये हाती. म्हणवुनी हे नम्र प्रार्थना, ओळखून त्या संत कुणा. त्यांना आत्महितार्थ मनुष्यासी. भक्तिभाव धरावा मनी, सदैव आठवा चक्रपाणी. जो करील जीव उद्धरणी, कनवाळू माय बाप. इति श्री गजानन महाराज भक्त विजय चतुर्दशोध्याय समाप्त. श्री सिद्धयोगी गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भक्तवत्सल शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, चिरचर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय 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 देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. होऊन देसी त्याची जाणीव तू कवना, करो निगन गण गणात बोते या भजना. धाता हरिहर गुरुवर तुची सुख सदना, जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमीस, क्षणात आणिल जीवन निर्जल व्यापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय देव जय जय सच्चित के कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. जय देव जय देव. श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगीराज, भक्तवत्सल शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर. जय गण गण गणात बोते.